नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे सेहेचाळीसाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, आज संत गाडगे महाराज यांचा जन्मदिन आहे. त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. त्याचबरोबर आणखी चार दिवसानं सत्तावीस फेब्रुवारीला आपला मराठी भाषा गौरव दिन आहे, कुसुमाग्रजांचा जन्मदिन आहे. कुसुमाग्रजांच्या स्मृतीलाही विनम्र अभिवादन. त्याचबरोबर अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन आहे. या विज्ञान दिनाच्या आपल्या सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. आज या ठिकाणी एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे मिरवणूक. मागच्या वर्षीच्या म्हणजे काही महिन्यापूर्वी झालेल्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आपण बातम्या वाचल्या असतील त्या दिवशी आणि त्यानंतरच्या. या विसर्जनाच्या वेळी लेसरच्या माऱ्यानं अनेकांचे डोळे गेले, अनेकांच्या डोळ्यातून रक्त आलं. जो डॉल्बीचा प्रचंड दंडनाट होता त्यातून अनेकांचे प्राण गेले. त्या गर्दीमुळं अनेक जण दवाखान्यात जाऊ शकले नाहीत, दवाखान्यापर्यंत पोचू शकले नाहीत, अनेक जणांचा मृत्यू झाला. म्हणजे एकीकडं राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करत असताना, गाडगेबाबांची आज जयंती आपण साजरी करत असताना विवेकापासून आपण किती दूर चाललेलो आहे हे सांगणारी प्राणप्रतिष्ठा नावाची ही त्या मिरवणुकीच्या अनुभवावर आधारित अशी ही गझल आहे. गझलेचं नाव आहे प्राणप्रतिष्ठा. हृदयात धडधडीचा आवाज थांबलेला, हृदयात धडधडीचा आवाज थांबलेला, डोळ्यात रक्त आणिक लेसर स्थिरावलेला. हृदयात धडधडीचा आवाज थांबलेला, डोळ्यात रक्त आणिक लेसर स्थिरावलेला. बुद्धी गहाण त्यांची सोयीनुसार आहे, बुद्धी गहाण त्यांची सोयीनुसार आहे, ज्यांनी मिरवणुकांचा बाजार मांडलेला. बुद्धी गहाण त्यांची सोयीनुसार आहे, ज्यांनी मिरवणुकीचा बाजार मांडलेला. तक्रार मूषकाने केली गजाननाला, तक्रार तक्रार मूषकाने केली गजाननाला, गर्दीत ना कुठेही माणूस भेटलेला. तक्रार मूषकाने केली गजाननाला, गर्दीत ना कुठेही माणूस भेटलेला. मांगल्य तेता आता कर्ष कर्कशताच बोले, मांगल्य ते तर आता कर्कशतात बो ताच बोले, साऱ्याच यंत्रणांचा आवाज दाबलेला. मांगल्य ते तर आता कर्कशताच बोले, साऱ्याच यंत्रणांचा आवाज दाबलेला. लंबोदरास डॉल्बी अस्वस्थ होत गेली, लंबोदरास डॉल्बी अस्वस्थ होत गेली, कानात पोलिसांनी कापूस घातलेला. लंबोदरास डॉल्बी अस्वस्थ होत गेली, कानात पोलिसांनी कापूस घातलेला. उरलीन सभ्यताही आता सणासुदीला, उरलीन सभ्यताही आता सणासुदीला, इतका गजाननाने निष्कर्ष काढलेला. उरलीन सभ्यताही आता सणासुदीला, इतका गजाननाने निष्कर्ष काढलेला. प्राणातली प्रतिष्ठा भलती असह्य झाली, प्राणातली प्रतिष्ठा भलती असह्य झाली, त्याला विसर्जनाचा आनंद झालेला. प्राणातली प्रतिष्ठा भलती असह्य झाली, त्याला विसर्जनाचा आनंद जाहलेला. हृदयात धडधडीचा आवाज थांबलेला, डोळ्यात रक्त आणिक लेसर स्थिरावलेला, डोळ्यात रक्त आणिक लेसर स्थिरावलेला. धन्यवाद.